माझ्या कथेचं नाव आहे बोंबल्याच्या वाडीतलं संमेलन. आजकाल बघावं तिकडं संमेलन व्हायला लागली ती. बोंबल्याच्या वाडीतल्या नाम्याला देखील वाटलं आपल्याही गावात असं फक्कडसं संमेलन झालं तर. गड्याच्या डोक्यात आयडिया आली आणि गडी टुणकन उडाला आणि सकाळच्याला धावत धावत सरपंचाच्या वाड्यावर गेला. सरपंच, ओ सरपंच, दारातूनच गडी आवाज देत होता. काय रे नाम्या, काय सकाळी सकाळी इकडं? सरपंच म्हणाल. अहो सरपंच, माझ्या डोक्यात एक फक्कडशी आयडिया आली बघा, एकदा तुम्ही ऐका आणि मग सांगा मग काय होतंय ते. एवढं सकाळी आलास, काय आलं रे तुझ्या टकुऱ्यात? सरपंच म्हणाले. अहो सरपंच, मी म्हणतो आपल्या बोंबल्याच्या वाडीत एक संमेलन झालं तर. सरपंच म्हणाले, आता हे संमेलन म्हणजे नेमकं काय र, काय बी येत राहतं तुझ्या टकुऱ्यात? मग नाम्या म्हणाला, अहो सरपंच, संमेलन म्हणजे तिथं लय मोठे मोठे भाषणं होतात, ती गोष्टी सांगतात, कविता सांगतात, असं लय कायनू बायनू असते बघा. आता तुम्हाला तर माहितीये आपलं गाव कसं आहे, आणि ह्या गावात जर तुम्ही हे संमेलन केलं तर पुढल्या वक्ताला बी सरपंच म्हणून तुम्हीच फिक्स बघा. असं म्हणलं की सरपंच विचार करू लागला, ह्या नाम्याच्या गोष्टीत दम तर हाय. बरं नाम्या, एक काम कर, रातच्याला पारावर सगळ्याला जमा कर, सगळ्याचा विचार घेऊ आणि मग ठरवू काय करायचं ते. नाम्या वाड्याच्या बाहेर पडला. गडी आज दिवसभर खुशीत होता. आता त्याला कारण बी असंच होतं की एकतर सरपंचांनी संमेलन करायला व्हाय म्हणलं आणि त्याची आणि नमीची भेट होणार होती. आता नमी म्हणजे कोण, तर नमी म्हणजे नाम्याची नमी. आता ती लिहित होती गावात मेकअपच्या फॅशनच्या गोष्टी. आता नमी आपल्या संमेलनात बोलवायला मिळणार म्हणून गडी आज दिवसभर आकाशात. मग रातच्याला सगळे जमले आणि गोळा झाले. मग सरपंच म्हणाले, अहो ऐकलं का सगळ्यांनी, ह्या नाम्याला आपल्याला वाटलं काही येतच नाही, नुसतं मशी भादरतंय, पण ह्या नाम्याच्या डोक्यात एक आयडिया आली. आपला हा गडी म्हणतोय की आपल्या गावात संमेलन करायचंय. आता संमेलन म्हणजे काय असतंय? मध्येच राधा पचकली. अगं संमेलन म्हणजे तिथं मोठे मोठे लोक येतात, भाषणं करतेत, गोष्टी सांगतेत आणि कविता करतेत. सरपंच म्हणाल. आणि हे सगळं सरपंचाला नाम्यानंच सांगितलेलं होतं बरं का.
बर, मग पांडबा म्हणाला, मग हे सगळं करतात पण सरपंच मी तर ते टीव्हीवर बघितलं होतं, काही दिंडी बिंडी बी काढतात म्हणा अशी काही. अरे होय होय, सगळं होतंय. आता नाम्यानं कब्जा आपल्याकडे घेतला. आता सरपंचाने आपल्याला सांगितलंय की नाही गावात संमेलन करायचं तर करायचं. तेवढ्यात नमीचा बा उठून उभा राहिला. हे बघा, ह्या सगळ्या गावात माझी नमी एकटीच लिहिते, मग माझ्या नमीलाच ह्या संमेलनाचा अध्यक्ष करायचं म्हणजे करायचं. आणि तुम्ही सगळे जर तयार झालो तर मग मी त्या संमेलनाच्या दिवशीच्या जेवणाचा खर्च देईन आणि सगळ्या गावाला जेवण घालल. बोला, हाय का कबूल? सरपंच म्हणाला, आयतं आपल्याला जेवायला मिळणार आहे, मग काय हरकत आहे. सरपंच म्हणाले, कबूल कबूल. तितक्यात हळूच पांडवा उठला आणि म्हणाला, सरपंच वय जरा दम धरा की, अव ते शाळेतला देसाई मास्तर आहे की नाही, ते बी बेन उठेल की आणि ते बी म्हणेल मला अध्यक्ष व्हायचंय, मग कसं करणार हो तुम्ही? मग तेवढ्यात नाम्या म्हणाला, अव सरपंच संमेलनात दोन दोन अध्यक्ष असतात ती. आता बघा आपला देसाई मास्तर किती भारी भाषण करतय, मग आपण त्याला संमेलनाचा अध्यक्ष करू. आणि आपली नमी लई मेकअप भारी करती आणि छान छान दिसती, तर तिला स्वागताचा अध्यक्ष करू. मग ह्या सगळ्या गोष्टी सगळ्याला पटल्या. सरपंच हळूच उठून उभं राहिलं. हा बरं का मंडळी, मान्य आहे का तुम्हाला सगळ्या गोष्टी? होय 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 होय, सगळ्यांनी माना डोलवल्या. मग तेवढ्यात नाम्या उठून म्हणला, ह्या बघा ती दोघं अध्यक्ष राहणारी खरं आहे, पर आपल्या गावात अजून कुणाला गाणी म्हणायची, गोष्टी सांगायच्यात, काही करायचं असलं त्यांनी बी सांगावं, आमची कुणाला ना नाही. बर, मग तेवढ्यात पारावर सरपंच म्हणतात, आता आपल्याला काही लई येळ नाही, ह्या रविवारीच आपल्याला संमेलन करायचंय. नाम्या कामाला लाग. आणि सरपंचानी सगळी जबाबदारी त्या नाम्याच्या डोक्यावर टाकली आणि सरपंच नामा निराळा. नाम्या तर खुशीतच खुशीत खुशीत शिट्या वाजवत नाम्या घरी आला आणि नाम्या बाला म्हणाला, बा बा तुला ठाव आहे का आपल्या गावात सरपंच लई मोठं संमेलन करणार आहे आणि त्या संमेलनाचं सगळं मला करायला सांगितलंय, त्याच्यामुळं 8 दिवस काही मी म्हशी भादरायला येणार नाही, तू तुझं दुकान सांभाळायचं आणि मला मोकळं सोडायचं. दुसऱ्या दिवशीपासून नाम्या मंडपवाल्याकडे जा, स्पीकरवाल्याकडे जा, टेबल गोळा कर, खुर्च्या गोळा कर, सगळी तयारी करू लागला.
इकडं नमीच्या बानं नमीला घरी येऊन सांगितलं, नमे, अय नमे, काय हो बा? अगं तुला माहिती आहे का, आपल्या गावात संमेलन होणार आहे आणि त्या संमेलनाचे अध्यक्ष राहणार आहेस बाई तू, आणि ते काय स्वागताची म्हणा. नमी टुणकून उडालीस, मायो मी स्वागताचे अध्यक्ष बा? हे बघ आता सगळ्यात मला झाक दिसलं पाहिजे, मला ना तू लगेच पैका द्यायचं, मी उद्याच्या उद्या तालुक्याला जाते आणि मला नवी भारीतली साडी आणते बघ, सगळ्यात भारी मी दिसायला पाहिजे, स्वागत करणार आहे बाई मी सगळ्यांचं, नमी म्हणाली. मग नमीच्या बानं तिला पैसे दिले. नमी लगेच दुसऱ्या दिवशी तालुक्याच्या बाजारात गेली, साडी घेतली, लाली घेतली, पावडर घेतली, काजळ घेतली, कायनू बायनू सगळा पसारा घेऊन नमी घरी आली. इकडं नाम्या संमेलनाची तयारी करत होता. तेवढ्यात सरपंच आले. नाम्याला म्हणतात, नाम्या, अय नाम्या, कुठवर आली तयारी? सरपंचानी असं म्हणलं की नाम्या म्हणतो, सरपंच सगळं मिळालंय बघा आपल्याला, मंडप मिळालाय, खुर्च्या मिळाल्या, टेबल, सगळी तयारी होत आले. पर नाम्या मी काय म्हणतो, आता आपल्या गावात एवढं संमेलन व्हायले तर जरा वाईस आमदार साहेबाला बोलवू का? नाम्याला तर आता लईच खुशी की मी केलेल्या संमेलनाला आमदार साहेब बी येणार. होय होय, चला सरपंच आपण जाऊ बरं आमदार साहेबांना बोलवायला. सरपंच आणि नाम्या आमदार साहेबांना निमंत्रण द्यायला जातात. सरपंच सांगतात आमदार साहेबांना, आमदार साहेब, आमदार साहेब, आमच्या बोंबल्याच्या वाडीला आम्ही संमेलन करणार आहे बघा, आणि ह्या संमेलनात तुम्ही नक्की यायचं बरं का. आमदार साहेब म्हणतात, ते ठीक आहे रे सरपंच, पर त्या संमेलनाला ती शेवंत नाईकीन येणार आहे ना हो? सरपंच म्हणतात, अव ती कशाला इथं पाहिजे? हे बघ सरपंच, तुला मी एक सांगतो, संमेलनाला शेवंता नायकीन आली तरच आम्ही येऊ, आता बघ तुला काय करायचं ते. मग सरपंच थोडा विचार करतो आणि आमदार साहेबांना म्हणतो, सरपंच आमदार साहेब, बरं शेवंता नायकीनला बोलू, पर ती कविता म्हणलेली चालेल ना मग तुम्हाला? बर बर, तू म्हणतोयस तर कवितेवर भागून घेऊ आम्ही एवढे वेळ, पर शेवंता नायकीन आली तरच आम्ही येऊ, हा शबूद आहे बघा आमचा. मग आमदार साहेबाला कसं राजी करून सरपंच नाम्या गावात येतात आणि सगळ्या गावभर बातमी पसरते की शेवंता नायकीन बी संमेलनाला येणार आहे. आणि मग असं करत करत शनिवारचा दिवस उजाडतो. आता ह्या सगळ्या धावपळीत नाम्या संमेलनाची तयारी करतो, नमी तिची तयारी करते आणि शनिवार गजबज होतोय. देसाई मास्तर बी शाळा सुटल्यापासून आपल्या भाषणाची तयारी करत आणि सगळ्यात जास्त रविवारची वाट बघत असतोय तो म्हणजे नाम्या. त्याला वाटतंय कधी एकदा रविवार होईल, कधी एकदा नमी येईल आणि कधी मी नमी समोर नमीची कविता म्हणन. आणि आता नमीचा बाबी मला काही करणार नाही, म्हणून त्यानं वाट बघत बघत कुसावर कुस कुसावर कुस बदलत राहते. सकाळीच गडी पहाटेच्याला मस्त इडक कडक इस्त्रीचे कपडे बिपडे स्प्रे बी मारून अगदी तयार होऊन येते. आणि मंडपात जसा नाम्या आला तसा सरपंच, देसाई मास्तर, राधा, पांडवा सगळे गोळा होते. आमदार साहेब यायला अजून टाइम असतो, पर हे सगळे गोळा होते आणि एका ठिकाणी वाट बघत राहते. सगळे आलेले असते पर नमी काही आलेली नसती. सरपंच म्हणते, नाम्या नमीच्या घरी निरोप धाडला होता ना वा? होय जी. आणि नमीच्या बाला सांगितलं होतं की सरपंच तुम्हीच. बरं मग ती कस काय आली नाही? अरे आता आमदार यायची वेळ झाली आहे, चला बरं नमीच्या वाड्याकडे जाऊन बघू. सरपंच, पांडवा, राधा, नाम्या सगळे नमीच्या वाड्याच्या बाहेर जाऊन थांबते. सरपंच जोर जोरानं आवाज देते, नमे ए नमे, नमे ए नमे. नमी काही बाहेर ना. सगळे एकमेकाच्या तोंडाला टकामका बघते. तेवढ्यात हळूच नमीचा बा लाकडाची काठी घेऊन बाहेर येतय आणि नाम्याला बमकाय लागते. सगळे म्हणतात, अहो नाम्या, नाम्याला का बमकवताय तुम्ही, मारू नका की. अरे चुलीत गेलं ते तुमचं संमेलन, ह्या विचारा की नाम्याला ह्यानं काय केलंय. आता नाम्याला वाटतंय मी काय केलंय गडे आणि हे मला का बरं मारायले. मग तेवढ्यात नमीचा बा म्हणतो, आटव आटव तू रातच्याला काय केलंय. आणि मग हळूच नाम्याला वाटतं मी काय केलंय. मग नमीचा बा सांगतो, अव ह्या नाम्यानं काल रातच्याला माझ्या नमीचे केस भादरल्या ती बी म्हैस भादरल्यासारखे. आता काही नमी येत नाही आणि तुमचं संमेलन काही होत नाही. आलेला एक एक जण नाम्याच्या पेकाट्यात एक एक लात घालतय आणि तरा तरा ज्या त्या वाटेनं निघून जातय. आणि मंडपामध्ये राहता एकटा नाम्या आणि त्याच्या नमीची आठवण. हाय नमीन माझी नमी. धन्यवाद.
अतिशय सुंदर, छान आणि तितकीच विनोदी धाटणीनं सादर केलेली आपण कथा. एक उत्तम कथालेखिका आपल्यात आहे, त्याचप्रमाणे उत्तम अभिनयसुद्धा आपण करता याची जाणीव आम्हाला झाली. खरं तर शिक्षक हा जातिवंत कलावंत असतो, त्याचं हे मूर्तिमंत उदाहरण. यानंतर शिवना, गोदावरी, खाम, प्रवरा, मार्तंडे नद्या ज्या तालुक्यातून प्रवाहित होतात अशा गंगापूर तालुक्यातून अश्विनी सोनवणे मॅडम, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा लासूरगाव यांना मी विनंती करतो की आपली कथा सादर करावी.